महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा सन दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर झाला आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्यातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे. या संदर्भातील घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. मानपत्र, सन्मानचिन्ह आणि रुपये पंचवीस लाख असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. अशोक सराफ यांनी नाटक आणि चित्रपटांच्या माध्यमातून केलेल्या कलाक्षेत्रातील कामगिरीचा गौरव या पुरस्काराच्या माध्यमातून करण्यात आला आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्य शासनाकडून देण्यात येणारा सर्वात मोठा पुरस्कार आहे. आरोग्यसेवा, उद्योग, कला, क्रीडा, पत्रकारिता, लोकप्रशासन, विज्ञान आणि समाजसेवा या क्षेत्रात केलेल्या विशेष योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. या क्षेत्रात महाराष्ट्राचं नाव देशात आणि जगभर नेणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यास सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून सुरुवात झाली. यावर्षी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या नाट्य चित्रपट क्षेत्रातील योगदानाची दखल घेऊन मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीनं त्यांची या पुरस्कारासाठी निवड केली. अशोक सराफ हे मराठी चित्रपटसृष्टीतील गुणी आणि दमदार अभिनेता म्हणून अवघ्या चित्रपटसृष्टीत परिचित आहेत. मराठी चित्रपटसृष्टीबरोबरच हिंदी चित्रपटसृष्टीतही त्यांनी आपल्या अभिनयानं त्यांचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं आहे. व्यावसायिक नाटकापासून त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर पांडू हवालदार, राम राम गंगाराम, अशी ही बनवाबनवी, धुमधडाका, नवरी मिळे नवऱ्याला, आत्मविश्वास, गंमत जंमत, आयत्या घरात घरोबा, एक उनाड दिवस, शुभमंगल सावधान, आई नंबर वन अशा चित्रपटातून विविधरंगी भूमिका करून प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण केलं. स्वतःच्या कामाचं श्रेय मर्यादित न ठेवता त्यांनी विनोदी, खलनायक असे गंभीर पात्रही पडद्यावर साकार केली आणि त्यातून वेगळी शैली निर्माण केली. त्यांच्या या कारकिर्दीचा गौरव राज्य शासनानं या पुरस्कारासाठी त्यांची निवड करून केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे, डॉक्टर अनिल काकोडकर, वासुदेव कामत, डॉक्टर गो ब देगलूरकर, डॉक्टर शशिकला वंजारी, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आणि समितीचे सदस्य सचिव बिभीषण चौरे यांचा समावेश होता.